यांची तुम्ही भेट घेतलेली आहे, नेमकी काय चर्चा झाली?
जे बांगलादेशी रोहिंग्या घुसखोर हे जे खोटे कागदपत्र बनवतात, खोट्या पद्धतीने जन्माचा दाखला घेतात, त्याच्या विरोधात देवेंद्र फडणवीस सरकारने मोहीम चालवली आहे. मी एक उदाहरण देऊ इच्छितो की पुणे शहरात या संबंधात जन्माचे दाखले बांगलादेशी रोहिंग्यांना देण्याच्या बाबतीत अधिकारी बऱ्यापैकी बऱ्यापैकी जागरूक आहेत. आतापर्यंत दोन हजार चोवीस या वर्षात फक्त साठच लोकांना जन्माचे दाखले दिले गेले. त्याच्या समोर मालेगावमध्ये एकट्या मालेगाव शहरात चार हजार तीनशे अठरा लोकांना दाखले देण्यात आले. अमरावतीमध्ये चार हजार पाचशे सदतीस four thousand five hundred thirty seven, मुंबईत फक्त अठ्ठावन्न, पुण्यात फक्त सत्तर, पण बाकी अनेक असे शहरे आहे, शहरी एरिया आहेत की ज्यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी रोहिंग्यांना हे तहसीलदारांनी दाखले दिले आहेत. या सगळ्यांचं रिव्ह्यू करण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी व्यक्त केला आहे. दोन हजार तेवीस नोव्हेंबरमध्ये जे जन्म आणि मृत्यूचा दाखला देण्याचा कायद्यात अधिकार आधी मॅजिस्ट्रेट कोर्टाला होता, तो तहसीलदारांना देण्यात आला. त्यामुळे हा गोंधळ सुरू झालेला आहे. या सगळ्या बांगलादेशी लोकांना ओळखून त्यांना परत पाठवले जाणार. मी पुणे शहरात जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी या संबंधात बऱ्यापैकी काम केलं आहे. कुठलाही बोगस बांगलादेशीला असे दाखले दिले नाही, त्यासाठी कौतुक करतो.
हिंदी.
मध्यंतरी पिंपरी चिंचवडमध्ये रोहिंग्यांचं घर पडलं, त्याला एक महिनाभर उलटून गेला. त्याच्यानंतर अनेकदा त्याचा काळ शोध मोहीम सुरूच होती, तेव्हा तुमचा हातोडा पडला नाही आणि आजच तुम्ही सगळी आकडेवारी जाहीर करताय.
कारण की दा- दापोलीचा हातोडा नेमका कुठे गेला असाही देखील प्रश्न निर्माण होतोय.
दोन दिवसापूर्वी स्वारगेट भागात एक बांगलादेशी सापडला, त्याच्याकडे कागदपत्र नाहीत.
Kirit Somaiya आता ऍक्टिव्ह झालेले आहेत.
असे कागदपत्र नसलेले अनेक बांगलादेशी असतील, त्यांचं काय?
एक दोन तीन झालं, आणखीन कोण
अजून लय प्रश्न. उद्या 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 उद्या
देतो?
याच्यानंतर हिंदी आणि इंग्लिश मला हे नाही
सुरुवात होईल.
हा हा ठीक आहे, देतो.
ना.
अनिल परबचा रिपोर्ट त्या हातोडाने तोडून दाखवला. तर आपली माहिती आपण लपली असेल तर पुन्हा एकदा लोकांच्या समोर सांगतो, मुंबई उच्च न्यायालयात अनिल परब, सदानंद कदमनी दोन याचिका केली, दोन्ही फेटाळून लावण्यात आले. पहिला मजला एका हायकोर्टाच्या बेंचनी तोडला आणि दुसरा मजला तोडायचा आदेश दुसऱ्या बेंचनी दिला.
पिंपरी चिंचवड विभागात मला अशीच माहिती मिळाली होती की मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आहे. त्यासाठी मी त्या भागाची चौकशी केली, त्याची विशेष बातचीत आज कलेक्टरकडे केली आहे. त्यांनी त्यांच्याकडे जे काही जवळजवळ एक दोन तीन चार हजार अर्ज प्रलंबित आहेत, त्यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची चर्चा केली आहे. उद्या त्याची एक परत बैठक आहे, त्यात ते हा कुठलाही बांगलादेशी रोहिंग्यांना जन्माचा दाखला दिला जाणार नाही अशी मला खात्री व्यक्त केली आहे.
सोमय्या साहेब, ईडीच्या.
राहिली तिसरी गोष्ट की ज्यांच्याकडे जन्माचे दाखले नाही, हे नाही, डॉक्युमेंट नाही, माहिती मिळाली की लगेच आता एटीएफ ला कारवाई करण्याचे अधिकार देण्यात आले आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.